आज एक छोटा पण खोल प्रश्न आहे. दुनिया फोटो पोस्ट करण्यात बिझी असताना काही लोक शांत असतात. ते दिसत नाहीत पण पाहतात, बोलत नाहीत पण समजतात. आणि कधीकधी आपण त्यांना इंट्रोवर्ट, बोरिंग किंवा अनसोशल समजतो. पण खरं काय? कदाचित ते लोक कमजोर नाहीत. कदाचित त्यांच्याकडे अशी ताकद आहे जी आपण रोज वापरत नाही. आज आपण त्या लोकांची मानसशास्त्र उलगडणार आहोत जे सोशल मीडियावर फोटो पोस्ट करत नाहीत. का नाही करत? त्यांना काय माहीत आहे? ते जग कसं पाहतात? आणि या प्रवासात तुम्ही स्वतःबद्दल काही नवीन जाणाल. Alan Watts यांनी एक वाक्य म्हटले होते, जितके तुम्ही स्वतःच्या अस्तित्वाचे पुरावे देता तितके तुम्ही खरं जगणं विसरता. तेव्हा सोशल मीडिया नव्हता, फिल्टर्स नव्हते, लाईक्स नव्हते, पण आज त्या वाक्याचा सत्यपणा आणखी स्पष्ट होतो. तर चला, या प्रवासाला सुरुवात करूया. एक असा प्रवास जिथे शांतता ही शक्ती बनते आणि न दिसणं हे कमकुवतपण नाही, तर मुक्ती आहे. पहिली शिकवण, जेव्हा तुम्ही प्रेक्षकांसाठी जगता तेव्हा तुम्ही स्वतः राहत नाही. कल्पना करा, तुम्ही एखाद्या डोंगरावर गेलात, हवा थंड आहे, सूर्य मावळतोय, मन शांत आहे. पण त्याच वेळी एक आवाज येतो, फोटो काढ, पोस्ट कर, कॅप्शन ठरव. आणि त्याच क्षणी तुमचा अनुभव मोडतो. आनंद जगण्यापेक्षा त्याचा परफॉर्मन्स जास्त महत्त्वाचा वाटू लागतो. हे आज अनेकांसोबत होतं. आपण एखाद्या क्षणी जगत नाही, तो क्षण दाखवत असतो. आनंद कमी, डॉक्युमेंटेशन जास्त. परंतु जे लोक फोटो पोस्ट करत नाहीत ते क्षण जगतात. ते प्रेक्षकांसाठी परफॉर्म करत नाहीत, ते स्वतःसाठी जगतात. या लोकांच्या मनात एक शांत सत्य बसलेलं असतं. मी कोणासाठी नाही जगत, मी माझ्यासाठी आहे. ही एक खोल आणि मुक्त करणारी जाणीव असते. जेव्हा तुम्ही प्रेक्षकांसाठी जगता तेव्हा तुमच्या प्रत्येक निर्णयाला इतरांच्या नजरेचा भार असतो. तुम्ही काय खाता, कुठे जाता, कशी हसता, कसे कपडे घालता, हे सर्व काही तुम्ही दाखवण्यासाठी करू लागता. पण जेव्हा तुम्ही स्वतःसाठी जगता तेव्हा तुमचं प्रत्येक पाऊल तुमच्या आतल्या आवाजातून येतं. तेव्हा तुमचा आनंद खरा असतो, तुमची शांतता वास्तविक असते, तुमचा अनुभव तुमचाच असतो. हीच ती मुक्ती आहे जी बहुतेक लोकांना आजच्या युगात हरवली आहे. आपण असं का झालोय? कारण आपण स्टेजवर जगायला शिकलो आहोत, लाईफमध्ये नाही. आपण कॅमेऱ्यासमोर हसायला शिकलो, आतून नाही. आपण दुसऱ्यांना दाखवायला शिकलो, आपल्याला जाणणं विसरलो. पण ज्यांनी हे समजलं त्यांनी आपली आयुष्य परत आपल्याकडे घेतलेत. ते सोशल मीडियावर शांत आहेत, पण आयुष्यात जागरूक आहेत. ते पोस्ट करत नाहीत, पण जगतात. दुसरी शिकवण, इतरांच्या नजरेतून मुक्त होण्याची ताकद. सोशल मीडियावरील प्रत्येक पोस्ट म्हणजे स्वतःला जगासमोर ठेवण्यासारखे असते. लोक जज करतात, तुलना करतात, कधी कौतुक, कधी टोमणे. आणि हळूहळू आपण असे जगू लागतो की लोक काय म्हणतील यावर आपली ओळख अवलंबून राहते.
हेच Alan Watts म्हणतात, तुम्हाला दर मिनिटाला तसेच राहण्याची जबरदस्ती नाही. पण सोशल मीडियात लोक आपली एक इमेज पाहतात आणि आपण तीच इमेज जपण्यासाठी धडपडतो. कन्सिस्टन्सीचा दबाव, परफेक्ट दिसण्याची जबाबदारी. जे लोक फोटो पोस्ट करत नाहीत ते या खेळाबाहेर असतात. ते म्हणतात, माझं अस्तित्व दिसल्यावर नाही टिकत, ते जगल्यावर टिकतं. ते लोक डिजिटल गुलामीतून मुक्त असतात. लाईक्सच्या आकड्यांनी ते हलत नाहीत. त्यांना सिद्ध करण्याची गरजच नसते. एका तरुण मुलीची कहाणी आठवते मला. ती म्हणाली, मी माझा बर्थडे सेलिब्रेट केला, पण पोस्ट केला नाही. माझ्या मित्रांनी विचारलं, ग्रीटिंग्स कुठे आहेत? मी हसले आणि म्हणाली, माझ्या आत्म्याला माहीत आहे की मी आनंदी होते. बाकीच्या जगाला सांगण्याची गरज नाही. ही एक सुंदर समज आहे. जेव्हा आपलं आतलं जीवन समृद्ध असतं, तेव्हा बाहेरच्या मान्यतेचं महत्त्व कमी होतं. हे लोक लाईक्स आणि कॉमेंट्सवर अवलंबून नसतात. त्यांचा आत्मविश्वास आतून येतो, बाहेरून नाही. ही खरी स्वातंत्र्य आहे, हीच खरी ताकद आहे. तिसरी शिकवण, अनामिक राहण्यातला सुकून. आज कुणी प्रसिद्ध व्हायचा स्वप्न बाळगतो, पण प्रसिद्धीमागे एक मोठं ओझं लपलेलं असतं. लोक तुमचं निरीक्षण करतात, तुलना करतात आणि कधीकधी आपल्याला स्वतःसारखं राहूच देत नाहीत. अनामिक राहणारे लोक या ओझापासून दूर असतात. ते शांत असतात. त्यांचं जग साधं असतं, पण खरं असतं. निसर्ग या बाबतीत सुंदर शिकवण देतो. झाड वाढतं, पण फोटो नाही टाकत. नदी वाहते, पण स्वतःची स्टोरी नाही बनवत. सूर्य रोज उगवतो, पण लाईक्स विचारत नाही. खरी ताकद हे सर्व न सांगताही जगण्यामध्ये आहे. जे लोक सोशल मीडियावर नसतात किंवा फोटो टाकत नाहीत, ते हीच शिकवणं जगतात. शांतता, सुकून आणि स्वतःशी प्रामाणिक राहणं. अनामिक राहणं म्हणजे गुप्तपणे जगणं नाही, ते म्हणजे स्वतःच्या जीवनाचा मालक राहणं. आपण कोण आहोत हे जगाला ठरवू देत नाही, तर स्वतः ठरवतो. कधीकधी आपल्याला स्वतःचा आवाज ऐकायचा असेल तर बाहेरचा गोंगाट बंद करायला लागतं. सोशल मीडियाचा गोंगाट बंद केला की आपलं आतलं संगीत ऐकू येतं. तुम्ही कधी अनुभवलंय का? एकटी असताना फोन बंद करून फक्त स्वतःसोबत बसून, तेव्हा काय जाणवतं? शांतता, स्पष्टता, स्वतःची ओळख. हेच ते लोक नेहमी जगतात. ते फोटोंनी नाही, तर अनुभवांनी भरलेले असतात. त्यांच्या मनात सुकून असतो, कारण त्यांना कोणाला सिद्ध करायचं नाही, त्यांना स्वतःशी प्रामाणिक राहायचंय आणि हेच त्यांची सर्वात मोठी ताकद आहे. चौथी शिकवण, सोशल मीडिया एक टूल आहे, जीवन नाही. सोशल मीडिया वाईट नाही, पण प्रश्न हा आहे की ते आपण वापरतो की ते आपल्याला वापरतं. तुम्ही फोटो अपलोड करताय कारण तुम्हाला खरोखरच शेअर करायचं आहे की तुम्हाला सिद्ध करायचं आहे की तुम्ही आनंदी आहात? तुम्हाला पोस्ट करायची इच्छा आहे की तुम्हाला वाटतं की पोस्ट केल्याशिवाय लोक तुम्हाला असलेलं मानणार नाहीत? हे प्रश्न स्वतःला प्रामाणिकपणे विचारले तर आपण कळतं आपण कुठे उभे आहोत, स्वातंत्र्यात की व्यसनात.
नेतृत्वात एक मुख्य तत्व सांगितलं जातं, कम्युनिकेशन इंटेन्शनल असलं पाहिजे, रिॲक्टिव्ह नाही. तसंच सोशल मीडियाबाबतही आहे. पोस्ट करा, पण कारण स्पष्ट असू द्या. इगोला शांत करण्यासाठी नाही, दिखावा करण्यासाठी नाही, फक्त शेअरिंगचा आनंद असेल तरच. जे लोक फोटो पोस्ट करत नाहीत, ते बरचदा या इंटेन्शनॅलिटीमध्ये जिंकतात. त्यांचं प्रत्येक पाऊल स्वतःच्या मनातून निघतं, जगाच्या नजरेतून नाही. सोशल मीडिया म्हणजे एक साधन आहे. आपण तिचा उपयोग केला पाहिजे, पण तिला आपल्या जीवनाची सूत्रसंचालन करू देऊ नये. ही साधनं आपल्या हातात आहे, आपल्या मनात नाही. पण आज बहुतेक लोकांचं उलटं झाले. ते सोशल मीडियासाठी जगतात, आपल्यासाठी नाही. सकाळी उठल्यावर पहिला विचार, किती लाईक्स आल्या, किती फॉलोअर्स वाढले, कुणी मेसेज केला का? हे सगळं आपल्या मनाचा ताबा घेतं आणि आपण व्यसनी बनतो. पण ज्यांनी हे ओळखलं, त्यांनी ही साधनं मर्यादेत ठेवली. ते आपल्या जीवनाचे मालक राहिलेत. त्यांनी आपलं मन सोशल मीडियाच्या अल्गोरिदमला विकलं नाही आणि म्हणूनच त्यांच्या आयुष्यात अधिक शांतता आहे, अधिक खोली आहे, अधिक अर्थ आहे. पाचवी शिकवण, खऱ्या आनंदाचा स्रोत. जे लोक सोशल मीडियावर फोटो पोस्ट करत नाहीत, त्यांच्याकडे आनंदाचा स्रोत वेगळा असतो. तो बाहेरून येत नाही, तो आतून उगमतो. त्यांना आनंद मिळतो आपल्या कुटुंबासोबत वेळ घालवून, आपल्या छंदाला वेळ देऊन, एखादं पुस्तक वाचवून, निसर्गात फिरून, स्वतःशी संवाद साधून. हा आनंद लाईक्स आणि कॉमेंट्सवर अवलंबून नसतो. तो क्षणभंगूर नसतो, तो टिकाऊ असतो, तो खरा असतो. आजच्या काळात हे दुर्मिळ आहे. बहुतेक लोकांचा आनंद अल्पकालीन असतो. एक पोस्ट, काही लाईक्स, थोडा आनंद आणि मग पुन्हा रिकामेपणा. पुन्हा पोस्ट राहायची गरज, पुन्हा मान्यता मिळवायची भूक. पण ज्यांनी हे चक्र सोडलं, त्यांना हे कळतं की खरा आनंद स्थायी आहे. तो कोणाच्या मान्यतेवर अवलंबून नाही. तो आपल्या आत्म्याचा अनुभव आहे आणि हेच जीवनाचं खरं सत्य आहे. प्रत्यक्ष आयुष्यासाठी मार्गदर्शन. तर मग काय करायचं? फोटो पोस्ट करू नका असं मी म्हणत नाही. जगापासून दूर राहा असंही नाही. पण काही गोष्टी लक्षात ठेवा. पहिले, स्वतःला विचारा, मी हे का पोस्ट करतोय? जर उत्तर मला आनंद होतोय म्हणून असेल तर छान. पण जर उत्तर लोक काय म्हणतील म्हणून असेल तर थांबा. दुसरे, तुमच्या अनुभवांचे मालक तुम्ही आहात. सगळं काही शेअर करावं लागत नाही. काही क्षण आपल्यासाठी असले की त्यांची किंमत वाढते. तिसरे, तुलना कमी करा. तुम्ही इतरांच्या हायलाईट रीलशी स्वतःची लाईफ तुलना करता. ही तुलना चुकीची असते आणि आत्मविश्वास कमी करते. चौथे, स्वतःची प्रायव्हसी सांभाळा. गुपित नाही, पण पवित्रता आहे. कधीकधी शांत राहणं हीही एक स्ट्रॅटेजी असते. पाचवे, तुमचं जीवन वास्तविक असू द्या. ब्रँड चांगला असतो, पण त्यापेक्षा माणूस अधिक महत्त्वाचा. सोशल मीडिया तुमच्या आवाजाला पोचवण्यासाठी आहे, तुमचा आवाज बदलण्यासाठी नाही. समारोप. स्वतःला दिसण्याआधी स्वतःला जाणणं महत्त्वाचं आहे. कधीकधी न दिसणं म्हणजे हरवणं नाही, ते स्वतःला शोधण्याची प्रक्रिया असते. कधीकधी शांत राहणं म्हणजे मागे राहणं नाही, ते स्वतःच्या अंतर्मनापर्यंत पोहोचण्याची ताकद असते.
जे लोक सामाजिक मंचावर सतत नाहीत, ते आयुष्य अधिक खोल, अधिक प्रामाणिकपणे जगत असतात. त्यांच्याकडून एक महत्त्वाची शिकवण मिळते: लिव्हिंग नेहमी प्रूव्हिंगपेक्षा महत्त्वाचं असतं. तुमच्याकडेही हा पर्याय आहे. तुम्हीही स्वतःसाठी जगू शकता, लाईक्सची साखळी तोडू शकता, खरी शांतता मिळवू शकता. आज या प्रवासातून तुम्हाला काही जाणवलं असेल, काही विचार उमटले असतील, तर हे शब्द त्या व्यक्तीला शेअर करा ज्याला याची गरज आहे. धन्यवाद. मन शांत ठेवा आणि स्वतःहून जगा.